यानंतर महाराष्ट्र राज्य एकलव्य आदिवासी संघटनेचे संस्थापक चेअरमन आदरणीय सुधाकरजी वाघ यांना विनंती करतो की त्यांनी या प्रसंगी आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करावं.
सर्वप्रथम हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भगवान महादंडनायक एकलव्य, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना अभिवादन करून आजच्या या प्रचार सभेप्रसंगी आपल्या सर्वांच्या लाडके उमेदवार कृषी कन्या आदरणीय वैशालीताई सुर्यवंशी यांच्या या प्रचार सभेप्रसंगी आपल्याला फुले शाहू आंबेडकर यांची भूमिका, यांचा वाद, संपूर्ण फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा संपूर्ण राज्यभर पसरवण्याचं ज्यांचं योगदान असं आहे, अशा सर्वांच्या आपल्या लाडक्या मार्गदर्शक नेत्या ताईसाहेब आणि सर्व सन्माननीय विचारमंच आणि जमलेल्या या सभेसाठी उपस्थित या पाचोरा भडगाव मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींनो आणि सर्व पत्रकार बांधव मित्रांनो, या ठिकाणी पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाच्या या निवडणुकीत अत्यंत मोठ्या चुरशीच्या आणि धडाडीच्या वातावरणात या ठिकाणी निवडणूक पार पडताना दिसते. मित्रांनो, या ठिकाणी हौसे नवसे गवसे ज्यांना या विधानसभा मतदारसंघामध्ये इथल्या या जनतेने प्रचंड एक ताकदीने दोन पंचवार्षिक मधून निवडून दिले. मित्रांनो, गेल्या दोन पंचवार्षिक पासून या मतदारसंघामध्ये आपण ज्यांना निवडून देतोय त्या आमदाराविषयी आज आपण इथं वल्गना करत असताना मित्रांनो, आम्ही आदिवासी चळवळीतलं काम करत असताना मित्रांनो, गेल्या दोन पंचवार्षिक मधून या आदिवासी मतदार यांना एक शिक्का एक गठ्ठा मतदान करतोय मित्रांनो. आणि या ठिकाणी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना गेल्या मागच्या पंचवार्षिकला आम्ही शेवमुरमुरे खाऊन प्रचार केला हो, पाकिटाची सुद्धा अपेक्षा ठेवली कार्यकर्त्यांनी, काहीच नाही, कुठल्याही समाजाने अपेक्षा ठेवली नाही. फक्त उद्धव साहेबांनी आपल्याला शब्द दिलेला आहे, उद्धव साहेबांनी आपल्या संघटनेला आपल्या नेत्याला काहीतरी मोठं पद दिलेलं आहे. उद्धव साहेबांसोबत आपण आहोत, उद्धव साहेब तात्या साहेबांसोबत आहोत, त्यांच्या विचारासोबत आहोत. म्हणून या ठिकाणी आम्ही गेल्या पंचवार्षिकला किशोर पाटलांना निवडून दिलं. किशोर पाटलांना आम्ही तोंडावर सांगून दिलं होतं की आप्पा आम्ही तुमचं काम करणार नाही. का करणार नाही? की गेल्या 5 वर्षामध्ये, त्याच्या आदल्या 5 वर्षामध्ये एकाही भिलाटीमध्ये, एकाही आदिवासी वस्तीमध्ये तुम्ही विकास काम केलेला नाही, हे नौटंकीचं राजकारण आम्ही करणार नाही. पण त्या टायमाला त्यांनी आदरणीय उद्धव साहेबांचा शब्द सांगितला. उद्धव साहेबांनी तुमच्या नेत्याला एक म्हाडाचं चेअरमन पद दिलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काम करावं लागेल. मग उद्धव साहेबांच्या शब्दाला आपण कुठेही गालबोट न लागता आम्ही प्रामाणिक सर्व समाजाने, आदिवासी समाजाने एक शिक्का मतदान केलं. एक शिक्का मतदान 2 पंचवार्षिक पण केल्यानंतर सुद्धा या आमदारांनी आदिवासी बिलाटींमध्ये, आदिवासी वस्त्यांमध्ये, आदिवासी पाड्यांमध्ये कुठलाही विकास काम केलं नाही मित्रांनो. या ठिकाणी त्यांचा आम्ही निषेध करतो. आणि या ठिकाणी आता आचारसंहिता चालू आहे, या ठिकाणी सर्व डिपार्टमेंट आहे. आचारसंहितेसारख्या पिरियडमध्ये तुम्ही एकलव्याच्या मूर्त्या घराघरामध्ये पोहोचवतायत. या आचारसंहितेमध्ये तुम्ही कुठलीही वस्तू स्वरूपात वस्तू तुम्ही कुठे देऊ शकत नाही, मतदारांपर्यंत पोहोचू शकत नाही, परंतु तुम्ही एकलव्याची मूर्ती देताय, एकलव्याचा फोटो देताय, ही नौटंकी करायची का गरज आली? तुम्ही जर 10 वर्षामध्ये आदिवासी पाड्यांमध्ये जर तुम्ही विकास केला असता तर ही नौटंकी करायची गरज आली नसती. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला घरी बसवणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये आमच्या या कृषी कन्या आणि आदरणीय वैशुताईंना भरघोस मतांना इथला आदिवासी ताई, मी पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघात फिरतोय ताई, एक शिक्का मतदान आमचा आदिवासी समाज तुम्हाला टाकणार ताई. आणि स्वाभिमानाने सांगतो आमचा समाज, आम्ही जातोय तिथं, पाहतोय वाड्यांवर, याला मतदान टाकांना का टाकांना, याला का करणं आपला कसा ससा टाकाना, अशा भाड्या लोकांना आम्ही मतदान टाकतो. आमचा आदिवासी समाज सांगतो, ज्या समाजाच्या नावाने तुम्ही मोठे झाले, 2 मतदान, 2 विधानसभा मतदान, 2 पंचवार्षिक, एक शिक्का या आदिवासी समाजाने तुम्हाला निवडून दिलं आणि या आदिवासी समाजाची तुम्ही हेटाळणी करता, या आदिवासी समाजाच्या विरोधात तुम्ही कायदे करता, ज्या कायद्या मंडळामध्ये तुम्हाला निवडून पाठवले त्याच्यासाठी काय मेहनत केली? 2-3 दिवसात तुम्ही RTO कार्यालय जळगाव जिल्ह्यात आणू शकता. सुषमाताई, आम्ही 15 वर्षापासून जे आदिवासींचा विकास प्रकल्प कार्यालय आहे, ज्या आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाच्या माध्यमातून आदिवासींचा विकास साधला जातो, ते आदिवासींचा विकास प्रकल्प कार्यालय भडगाव येथे आणण्यात यावं. 15 वर्षापासून आम्ही विनंती करतोय, निवेदन देतोय, पण यांना त्यांच्याशी काही गांभीर्य नाही ताई. आणि गेल्या 6-7 महिन्यामध्ये ताई 3 दिवसात 2 RTO कार्यालय, पहिला RTO पहिल्या दिवशी चाळीसगाव येथे पहिला RTO कार्यालय आलं आणि तिसऱ्या दिवशी भडगाव येथे RTO कार्यालय आलं, पण आदिवासी कार्यालय आणू शकले नाही. कारण यांना फक्त आदिवासींचं मतदान पाहिजे, आदिवासींचा विकास यांना करायचं नाही, तर यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये यांना घरचा रस्ता आपल्याला दाखवावा लागणार आहे. मित्रांनो, आदिवासींच्या बाबतीत तुम्ही जे दुजाभावाची वागणूक करतायत, आदिवासी समजदार झालेला आहे, सोशल मीडिया आहे, याच्या माध्यमातून आम्हाला सर्व समजतायत. एक पांडू हवालदार होता, तात्यांनी यांना आणलं. या तात्यांनी या मतदारसंघामध्ये एक चांगला कार्यकर्ता, तुम्ही एक पांडू हवालदार होतात, पांडू हवालदार तुम्हाला आमदार केलं इथल्या जनतेने, आणि इथल्या मतदारसंघातल्या लोकांमध्ये तुम्ही दहशतीचं राजकारण करता, भेदाभेदीचं राजकारण करता, पोलीस स्टेशनला फोन करून सांगता हे माझे कार्यकर्ते आहेत, यांच्यावर गुन्हे दाखल करू नका.
ज्यांच्या तुमच्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल आहेत त्यांना तुम्ही अटक करू देत नाही पोलिसांना. पोलीस प्रशासनाला तुम्ही हस्सी धरतात, तहसीलदारांना हस्सी धरून तुम्ही मिलीभगत करता. इथल्या जनतेवर अन्याय अत्याचार करणारा आमदार भविष्यात आम्हाला नको असला पाहिजे. आम्हाला वैशुताईसारखे नेतृत्व या विधानसभेमध्ये पाठवायचे मित्रांनो. मी एका कार्यक्रमात मित्रांनो 2 मिनिटं घेतो ताई फक्त. ग्रामीण भागात मी एका कॉर्नर सभेत गेलो होतो ताई. त्या सभेमध्ये एक शेतकरी उठला. तात्या त्या टायमाला आमदार होते. शेतकरी एकदम म्हणजे साधा सिंपल माणूस, तो वक्ता नाही, काही नेता नाही, काही नाही. उठला, मला दोन शब्द बोला बोला म्हणे साहेब. मग तर बोला काका. माईक घेतलं. साहेब म्हणे माझं शेतीचं उत्पन्न वाढत नव्हतं म्हणे, शेती अत्यंत तोट्यातच जात होती म्हणे. मग एक दिवशी मी सहज तात्या साहेबांना भेटलो आणि तात्यांना विचारलं की तात्या माझं दरवर्षाचं उत्पन्न मला अत्यंत घटत आहे, उत्पन्न वाढत नाही, मला उत्पन्न वाढीसाठी काहीतरी आयडिया द्या, काहीतरी मार्गदर्शन करा. तर त्या टायमाला तात्यांनी त्या शेतकरी बांधवाला योग्य मार्गदर्शन केलं. योग्य मार्गदर्शन केल्यानंतर त्याने त्या पद्धतीने शेती कसं सुरू केली आणि शेती कसत असताना त्याला त्या सालाचं त्या वर्षाचं उत्पन्न दुपटीनं झालं मित्रांनो. अशा आदरणीय तात्यासारखे नेतृत्व आपल्या या मतदारसंघात लाभलेलं होतं आणि त्यांची मुलगी आता येणाऱ्या काळामध्ये आपल्या पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करते. अशा वैशुताईंच्या पाठीशी संपूर्ण या तालुक्यातला दलित असू द्या, भटका असू द्या, विमुक्त असू द्या, तो आदिवासी असू द्या, इथला मुस्लिम असू द्या, इथला माडी असू द्या, साडी असू द्या, कोळी असू द्या, फुले शाहू आंबेडकरी विचारे असणारा प्रत्येक समाज बांधव, प्रत्येक कार्यकर्ता, सामाजिक कार्यकर्ता ताई आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. ताई आपण अजिबात काळजी करू नका, तुमच्या पाठी आमच्यासारखे सर्व बांधव बंधू तुमच्या पाठीशी उभे आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये मोठ्या मोठ्या फरकाने, मोठ्या मताने आपण विजयी होणार आहोत, एवढंच बोलतो. जय आदिवासी, जय एकलव्य, जय भीम, जिंदाबाद.
धन्यवाद वाघसाहेब. यानंतर या सभेला